सन्माननीय उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी लॉट नंबर पंधरा आज आपल्यासमोर विषय घेऊन आलेली आहे, क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता व आव्हाने. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आज आपण एका नव्या अशा जगाच्या उंबरठ्यावर उभे आहोत जे युग विज्ञानाच्या इतिहासात क्रांतिकारक ठरणार आहे. ते युग म्हणजे क्वांटम युग. पारंपरिक संगणक मर्यादित असताना क्वांटम संगणक हा त्याच्या उपअणुपातळीवरील संभवतेचा उपयोग करून अवघडात अवघड समस्या काही मिनिटात सोडवू शकतो. पण या युगात आपल्याला अनेक संभाव्यता दिसतात. उदाहरणार्थ जलद औषध संशोधन, अत्याधुनिक डेटा सुरक्षा, हवामानाचा अचूक अंदाज आणि याबरोबरच कृत्रिम बुद्धिमत्तेतील झपाट्याने होणारी प्रगती. पण संभाव्यतेंवरच हा विषय थांबत नाही, कारण म्हणतात ना, जिथे संभाव्यता तिथे आव्हाने देखील असतात. तसेच या युगात देखील काही आव्हाने आहेत. उदाहरणार्थ खूप महागडी आणि गुंतागुंतीची उपकरणे, प्रशिक्षण तज्ज्ञांची कमतरता आणि यामध्ये नव्याने उद्भवणारे काही कायदेशीर आणि नैतिक प्रश्न. मित्रांनो, या संधी आणि आव्हानांमध्ये योग्य तो समतोल साधून शिक्षण आणि संशोधन यांना गती देणे ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. फक्त विज्ञानच नव्हे, कारण क्वांटम युग हे केवळ विज्ञानाची प्रगती नव्हे तर मानव जातीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचे आणि मोठे पाऊल आहे. या युगात म्हणजेच क्वांटम म्हणजे काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर क्वांटम फिजिक्स, मॅक्स प्लँक नावाच्या व्यक्तीने चौदा डिसेंबर एकोणावीसशे रोजी क्वांटम फिजिक्सचा शोध घेतला. क्वांटम फिजिक्स यामध्ये जाणून घेणं आहे आपल्याला क्वांटम म्हणजे काय. तर क्वांटम फिजिक्स ही सब ॲटॉमिक लेवल यातील शक्ती आणि पदार्थ यांच्या वागणुकीचा अभ्यास करणारी एक शाखा आहे. यामध्ये क्वांटम बिट्स किंवा क्युबिट्स हे या संगणकाचे मूलभूत घटक असतात, जे एकाच वेळी शून्य आणि एक या दोन्ही स्थितीत राहू शकतात. याचा फायदा असा की पारंपरिक संगणकापेक्षा ते क्वांटम संगणकाला लाखो पटीने अधिक शक्तिशाली बनवतात. आपण बघितलं क्वांटम म्हणजे काय, परंतु आता जाणून घेऊया या नवीन युगातील संभवता. संभवतांमध्ये पहिले आहे क्वांटम कम्प्युटर म्हणजेच क्वांटम संगणक. आजचे सुपर कम्प्युटर ज्या समस्यांवर वर्षांनी काम करतात तेच काम क्वांटम संगणक काही मिनिटात सोडवू शकतात. हवामानाचा अंदाज, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जलद औषध संशोधन या क्षेत्रांमध्ये क्वांटम संगणकाचा खूप मोठा उपयोग होईल. दुसरं आहे क्वांटम क्रिप्टोग्राफी. क्वांटम क्रिप्टोग्राफीमुळे डेटा सुरक्षित होईल, सायबर सुरक्षा तयार होईल आणि हॅकिंग जवळपास अशक्य होईल. तिसरं आहे नवीन औषध निर्मिती व उपचार पद्धती. क्वांटम संगणकामुळे अणूंच्या पातळीवरील अचूकता मिळाल्यामुळे अतिगुंतागुंतीचे रोग, कॅन्सर, अल्झायमर यांच्यावर परिणामकारक उपचार शक्य होतील. चौथा आहे जलद व कुशल निर्णय प्रक्रिया. क्वांटम संगणकामुळे बँकिंग, लॉजिस्टिक्स आणि वाहतूक व्यवस्थेत जलद.
व अचूक निर्णय घेता येतील. आपण क्वांटम म्हणजे काय बघितलं, क्वांटम युगातील संभाव्यता बघितल्या. आता जाणून घेऊयात या युगातील आव्हाने. क्वांटम युगातील आव्हानांमध्ये पहिले आहे तांत्रिक गुंतागुंत. हे तर पहिले आव्हान आहे तांत्रिक गुंतागुंत. क्वांटम संगणक बनवणे ही खूप गुंतागुंतीची आणि खर्चिक प्रक्रिया आहे. यामध्ये वेळ देखील लागणार आहे आणि खर्च देखील होणार आहे, कारण क्वांटमचे साहित्य खूप महागडे दिसत आहे. दुसरं आहे ते डेटा सुरक्षा नावाचा प्रश्न. हा मुद्दा इथे का आला असावा बरं? कारण आपण बघितलं होतं संभाव्यतेमध्ये क्वांटम क्रिप्टोग्राफीमुळे डेटा सुरक्षित राहील, परंतु आपण विचार केला का पारंपरिक डेटा संरचना यासमोर टिकू शकणार नाही. त्यामुळे इंटरनेटची संरचना पुन्हा नव्याने उभी करावी लागेल. तिसरं आहे ते मानव संसाधनांची कमतरता. या क्षेत्रात तज्ज्ञांची संख्या खूप कमी आहे. शैक्षणिक पातळीवर शिक्षण, संशोधन यांना यांच्यावर भर देणे, या, यावर लक्ष देणे फार गरजेचे आहे. चौथं येतं ते नैतिक व कायदेशीर प्रश्न. मित्रांनो, हा पॉइंट तर विचार करण्याजोगा आहे. तुम्ही देखील विचार केला असेल, पहिल्या काळात माणूस बैलगाडीवरती फिरत होता, परंतु आता बी एम डब्ल्यू, फरारी सारखे मोठमोठ्या गाड्या आल्या आहेत. जिथे जायला एक तास लागायचा तिथे आता दहा मिनिटाचंच काम आहे. हे कशामुळे घडतंय बरं? ही विज्ञानाची क्रांती आहे. तुम्हीच लक्षात घ्या ना, जेव्हा मशीन मानवाच्या विचारांपेक्षा हजारो पट वेगाने काम करायला लागते तेव्हा तिथे नैतिकतेचे आणि नियंत्रणाचे प्रश्न तर निर्माण होतीलच ना. मित्रांनो, तुम्ही एक नोटीस केला का? आपण या युगातील आव्हाने बघितली, संभाव्यता बघितल्या, या क्वांटम म्हणजे काय हे देखील बघितलं, परंतु महत्त्वाचं राहिले ते या युगात आपला मार्ग कसा असावा. तर आपल्याला एक सजग नागरिक आणि जाणते विद्यार्थी म्हणून तयारी करावी लागेल. फक्त विज्ञानच नव्हे तर तत्वज्ञ, कायदेतज्ञ आणि शिक्षक यांचेही मोलाचे योगदान महत्त्वाचे आहे. भारतासारख्या प्रगतशील देशाला या क्वांटम युगात आघाडीवर राहण्यासाठी शिक्षण प्रणाली, संशोधन केंद्रे आणि सरकारी धोरणे यामध्ये आवश्यक सुधारणा करावी लागेल. मित्रांनो, आपण जर या युगातील संभवता समजून घेऊन याची योग्य तयारी केली तर आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी हे एक सुवर्णयुग ठरेल. मित्रांनो, क्वांटम युग हे केवळ एक वैज्ञानिक स्वप्न नाही तर ते एक वास्तव आहे जे आज आपल्या दारावर येऊन ठेपले आहे. गुगल, I B M आणि नासा सारख्या जागतिक संस्था यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत आहे. भारत सरकार सुद्धा National Mission on Quantum Technologies and Applications अशा उपक्रमांद्वारे या युगात पुढे येत आहे. पण जर आपण योग्य तयारी केली तर शिक्षण व संशोधन या क्षेत्रात आपण पैसा गुंतवणूक केली तर आपल्याला देखील या युगाचा पुरेपूर उपयोग मानवजातीच्या उज्ज्वल भविष्यासाठी करता येईल. याचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत, पण याबद्दल जागरूकता जर आजच्या तरुणांमध्ये निर्మి-, निर्माण केली तर या तरुणांना या युगाचा पुरेसा उपयोग करता येईल. धन्यवाद.